महिलांच्या अंगात देव येतो हा प्रकार काय आणि त्यावर आपण गेल्या अनेक वर्षापासून काम करताय, तर काय नेमक्या या अंधश्रद्धा असतात?
खरं तर महिलांच्या बाबतीत म्हणायचं म्हटलं तर आपल्या देशाची खूपच विदारक परिस्थिती होती. या देशामध्ये फुले शाहू आंबेडकर आले आणि त्यांनी महिलांसाठी खूप मोठं काम केलं. आज बहुतांश महिलांना याचा विसर पडलेला आहे. मी तुम्ही जे म्हणला की शिक्षण घेतलेल्या महिलेला देखील सत्यवानाची सावित्री प्रिय वाटते. सत्यवानाच्या सावित्रीचे त्याने ते वडाला फेऱ्या मारतात, पण ज्योतिरावांची सावित्री हे त्यांना माहिती नाही. याचं कारण काय आहे तर शिक्षण महिलांच्या अंगामध्ये येतं. शिक्षणाने जे काही महिलांचं शिक्षण घेतलं पण अंगातच येतं. तर अंगात येण्याचे खरं तर आपण शास्त्रीय दृष्टिकोनातून पाहिलं तर वेगवेगळे प्रकार आहेत. म्हणजे एक सगळ्यात पहिला महत्त्वाचा म्हणजे ते मानसिक आजारच आहे आणि दुसरा प्रकार म्हणजे चक्क ढोंग. ढोंगाचा अंगात आणि मानसिक, आम्ही बोलताना म्हणत असतो व्याख्यानामध्ये की अंगात येण्याचे दोनच प्रकार आहेत. एक मानसिक आजार आहे तोला कुठला तरी आणि दुसरं म्हणजे ढोंग करते. आता ढोंग कसे करतात ते आपल्याला ओळखता येतं, परंतु मानसिक आजार फार भयानक आहेत. जर आपण त्याच्यावर वेळेच उपचार केले नाहीत तर त्या माणसाला मृत्यू देखील संभवण्याची शक्यता असते. आपल्याकडे मानसिक आजाराबद्दल खूप गैरसमज आहेत. म्हणजे उदाहरण जायचं झालं म्हटलं तर समजा एखाद्या व्यक्तीला मानसिक आजार झाला. मानसिक आजार म्हणजे काय, जसं माझं शरीर आजारी पडतं, म्हणजे मला ताप येतो, कधी खोकला होतो, तर म्हणजे शरीर आजार पडतं. तसं कधी कधी आपलं मन देखील म्हणजे मेंदू देखील आजारी पडतो. त्यामुळं लोक वेगवेगळे हातभाव करतात आणि लोकांना असं वाटतं की मग सटकलं की काय काय, म्हणजे त्याच्याकडे कुचेष्टेने बघतात. म्हणजे एखाद्याचं शरीर आजारी पडलं तर आपण त्याला आस्थेने विचारतो की काय झालं, डॉक्टरकडे गेला होता का, गोळ्या औषध घेतले का. परंतु आपल्या देशामध्ये एक प्रथा वेगळी आहे की एखादा मनोरुग्ण दिसला तर तो चेष्टेचा विषय होतो. तो चेष्टेचा विषय व्हायला नाही पाहिजे. त्याच्याकडे देखील तो आजार आहे आणि त्याला मानसोपचार तज्ज्ञाचीच गरज आहे हे ओळखलं पाहिजे. पण तसं अंगात येणं देव अंगात येण्याची भानगड नाही, लक्षात घ्या. त्याला काय तेवढंच काम आहे का? तर निश्चितपणानं मी सांगतो तुम्हाला, पुरुष असेल किंवा महिला असेल, अंगात येण्याचे दोनच प्रकार आहेत. एक तर ढोंग करते किंवा त्याला मानसिक आजार झालेला आहे.